नाशिक मनपामधील नाशिक मनपाच्या हद्दीत असलेल्या सर्वात मोठे गाव म्हणून ओळख असलेल्या आडगाव या गावाची सार्वत्रिक ओळख आहे. आडगाव नगरीत आडगावचे भूमिपुत्र, समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर भाऊ बालाजी शेठ लभडे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 2 तसेच आडगाव आणि सर्व कॉलनी परिसरातील नागरिकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी, सर्व लोकांसाठी एक छोटेखानी कार्यक्रम म्हणून मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. हे आयोजन श्री विश्वेश्वर महादेव मंदिरजवळ, बालाजी शेठ लबडे नगर, कोणार्क नगर 2 या ठिकाणी मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. नाशिक महानगरपालिकेच्या 2026मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 ड मधून इच्छुक असलेले समाजसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते यांची चांगलीच ओळख आहे. परिसरामध्ये चांगला मोठ्या प्रमाणात दबदबा असून त्यास सामाजिक परिचयाची जाण म्हणून प्रभागातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आग्रहाचे आणि नागरिकांच्या आग्रहानुसार नाशिक मनपा प्रभाग क्रमांक 2 ड मधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. तरी जनता जनार्दन यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे. मी सगळ्यांच्या या पाठबळानुसार प्रभागातील सर्व समस्या सोडवण्यास कटिबद्ध राहणार असून अगदी मनापासून प्रयत्न करेन आणि प्रभागातील नागरिकांनी या मिसळ पार्टीचा आस्वाद घेऊन चंद्रशेखर भाऊला शुभेच्छांचा वर्षाव केला असून आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असे दृश्य दिसून येत आहे.
क्रमांक 2 ड मधून आता महानगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी चंद्रशेखर बालाजी लबडे हे सध्या इच्छुक आहेत. तर सर्व नागरिकांचा जो प्रतिसाद आहे आणि जो आशीर्वाद आहे त्याच्यामुळे हे पाऊल त्याने उचललेलं आहे. तर सर्वांनी जर आपले बहुमोल मत त्याला दिले तर एक चांगला उमेदवार ह्या प्रभागाला नगरसेवक म्हणून मिळणार आहे. तर सर्वांनी त्याला सहकार्य करावे, आशीर्वाद द्यावा, म्हणजे चांगला विकास घडवण्यासाठी ह्या प्रभागाला एक चांगला नगरसेवक मिळेल आणि तो म्हणजे श्री चंद्रशेखर बालाजी लबडे.
आलेले सर्व नागरिक व शेखर भाऊ मित्र परिवार यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आगामी 2026 नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी आमचे बंधू तसेच आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान शेखरभाऊ लबडे हे या निवडणुकीसाठी इच्छुक आहे. तरी मी सर्व परिवाराच्या वतीने आपणास मनपूर्वक विनंती करतो की या आगामी पंचवार्षिक निवडणुकीसाठी त्यांनी असाच उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन शेखरभाऊ लबडे यांच्या पाठीशी उभे राहावे ही नम्र विनंती.
आपल्या आडगाव नगरीचे सुपुत्र चंद्रशेखर भाऊ बालाजी लबडे एक आपल्या गावातील प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते, अडीअडचणींना धावून जाणारे, निम्या रात्री ज्यांना फोन जरी केला तरी ते आपल्या मदतीसाठी तत्पर हजर असणारे शेखर भाऊ येत्या या निवडणुकीमध्ये उमेदवारासाठी इच्छुक आहेत. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी अतिशय तळमळीने आणि मनापासून त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहावे आणि त्यांना मत देऊन त्यांना विजयाचा आशीर्वाद द्यावा, असं मी आपल्या सगळ्यांना चंद्रभाऊ शेखरभाऊ लबडे यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.
व नातेवाईक मित्र परिवारासाठी तसेच परिसरातील ग्रामस्थ सर्व स्नेहींना त्यांनी आज मिसळ पार्टीचं या ठिकाणी आयोजन केलं. त्यांच्या सामाजिक कामात आणि पुढच्या भावी वाटचालीसाठी मी युवराज झोमान, सरचिटणीस भाजपा तपोवन मंडल सर्वांच्या वतीने त्यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या ज्या काही मनोकामना आहे पुढील काळामध्ये त्यांना सामाजिक कार्यामध्ये तसंच राजकीय क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावे अशी मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
सगळ्यांनी उपस्थित राहून आपले प्रेम आणि आशीर्वाद दिले याबद्दल चंद्रशेखर भाऊ बालाजी शेठ लबडे यांनी आभार व्यक्त केले.
नमस्कार, चंद्रशेखर बालाजी लबडे. आज मी या कोणानगर लबडेनगर परिसरात एक छोटेखानी मिसळ पार्टी आयोजित केली होती. त्या मिसळ पार्टीला सर्व प्रभागातील नागरिक, मतदार सर्व उपस्थित राहिले. नाशिक महापालिकेच्या 2026च्या ज्या निवडणुकीत आहेत त्या निवडणुकीत मी इच्छुक आहे, उमेदवारी करणार आहे. त्या निमित्ताने सर्व परिस्थिती नागरिकांनी मला थोडंसं आशीर्वाद द्यावे, माझ्या मागे पाठीमागे उभे राहावे. एक ज्येष्ठ श्रेष्ठांनी तसेच तरुण पिढीचा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी एक निवडणूक लढवण्यास सामोरं जाणार आहे. त्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्व भागातील एक प्रतिनिधी म्हणून प्रभाग क्रमांक 2च्या वतीने मला सहकार्य करावं. याच पद्धतीने मी नाशिक महापालिकेत निश्चितपणे एक चांगल्यात चांगलं कार्य पार पाडेल, सर्वांच्या विश्वासास पात्र ठरेल अशी आपल्याला ग्वाही देतो. व या निवडणुकीत 2026च्या निवडणुकीत सर्व प्रभागातून नांदूर, मानूर, आडगाव, कॉलनी परिसर, कोणार्कनगर इतर सर्व भागातून सगळेच आज मी मतदारांना, ग्रामस्थांना बोललो होतो, ते सर्व त्या ठिकाणी आले, उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. असाच आशीर्वाद माझ्या मागे ठेवा.
नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 ड मधून श्री चंद्रशेखर बालाजी लबडे उमेदवारी करत आहेत. त्यांच्या वतीने सर्व मित्रमंडळी, नातेवाईक, हितचिंतक, समर्थकांसाठी केलेल्या मिसळ पार्टीच्या कार्यक्रमास परिसरातील नागरिक, महिला कार्यकर्ते यांची मोठी उपस्थिती होती. NCN news, Nashik.